नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नगर परिषद भरती या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्रातील पहिली नगर परिषद कोणती आहे? ऑप्शन आहे ए पुणे, बी सातारा, सी मुंबई, डी नाशिक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सातारा. महाराष्ट्रातील पहिली नगर परिषद सातारा येथील आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्रात एकूण किती नगर परिषद आहेत? ऑप्शन आहे ए 345, बी 221, सी 248, डी 198. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 248. महाराष्ट्रात एकूण 248 नगर परिषद आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, नगर परिषदेचे प्रमुख पद कोणते असते? ऑप्शन आहे ए आमदार, बी तहसीलदार, सी नगराध्यक्ष, डी सरपंच. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नगराध्यक्ष. नगर परिषदेचे प्रमुख पद हे नगराध्यक्षाचे असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, नगर परिषदेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? ऑप्शन आहे ए 3, बी 4, सी 5, डी 6. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 5. नगर परिषदेचा कार्यकाळ हा 5 वर्षाचा असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, नगर परिषद कोणत्या कायद्यानुसार स्थापन होते? ऑप्शन आहे ए 74वा घटनादुरुस्ती, बी महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम 1965, सी जिल्हा परिषद अधिनियम, डी भारतीय दंड संहिता. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम 1965. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, नगर परिषद अंतर्गत कोणते अधिकारी काम पाहतात? ऑप्शन आहे ए पोलीस निरीक्षक, बी मुख्याधिकारी, सी सरपंच, डी आमदार.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मुख्याधिकारी. नगर परिषद अंतर्गत मुख्याधिकारी हे काम पाहतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. नगर परिषदेचे उत्पन्नाचे मुख्य साधन कोणते आहे? ऑप्शन आहे ए राज्य अनुदान, बी महसूल, सी कर टॅक्स, डी CSR. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कर टॅक्स. नगर परिषदेचे उत्पन्नाचे मुख्य साधन हे कर टॅक्स हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. नगर परिषदमध्ये किती प्रकारची सभा असतात? ऑप्शन आहे ए 1, बी 2, सी 3, डी 4. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2. नगर परिषदमध्ये 2 प्रकारची सभा असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. नगर परिषदेचा प्रशासन प्रमुख कोण असतो? ऑप्शन आहे ए नगराध्यक्ष, बी मुख्याधिकारी, सी जिल्हाधिकारी, डी खासदार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुख्याधिकारी. नगर परिषदेचा प्रशासन प्रमुख हा मुख्याधिकारी असतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. नगर परिषदेच्या अर्थसंकल्पाला अंतिम मंजुरी कोण देतो? ऑप्शन आहे ए मुख्याधिकारी, बी नगराध्यक्ष, सी सामान्य सभा, डी तहसीलदार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सामान्य सभा. नगर परिषदेच्या अर्थसंकल्पाला अंतिम मंजुरी सामान्य सभा देतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. नगर परिषद कायद्यांतर्गत किती प्रकारच्या समित्या असतात? ऑप्शन आहे ए 2, बी 4, सी 6, डी 8. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 6. नगर परिषद कायद्यांतर्गत 6 प्रकारच्या समित्या असतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. अवर्ग नगर परिषद कशावरून ठरवली जाते? ऑप्शन आहे ए उत्पन्नावरून, बी लोकसंख्येवरून, सी क्षेत्रफळावरून, डी विकास कामावरून. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लोकसंख्येवरून. अवर्ग नगर परिषद ही लोकसंख्येवरून ठरवली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. महाराष्ट्रात नगरपरिषदा कोणत्या खात्यांतर्गत येतात?
ऑप्शन आहे ए महसूल, बी नगरविकास, सी पंचायत राज, डी मुख्यमंत्री कार्यालय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नगरविकास. महाराष्ट्रात नगर परिषदा ह्या नगरविकास या खात्यांतर्गत येतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. नगर परिषदेच्या सभा दर किती दिवसांनी घेतली जाते? ऑप्शन आहे ए 15 दिवसांनी, बी महिन्यातून एकदा, सी 3 महिन्यांनी, डी वर्षातून एकदा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महिन्यातून एकदा. नगर परिषदेच्या सभा या दर महिन्यातून एकदा घेतल्या जातात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. नगर परिषद अंतर्गत कोणते कार्य येते? ऑप्शन आहे ए न्यायदान, बी ग्रामपंचायतीशी समन्वय, सी स्थानिक स्वच्छता, डी पोलीस प्रशासन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी स्थानिक स्वच्छता. नगर परिषद अंतर्गत स्थानिक स्वच्छता हे कार्य येते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. नगर परिषद करार कसा केला जातो? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकाऱ्याच्या संमतीने, बी मुख्याधिकाऱ्याच्या संमतीने, सी नगराध्यक्षाच्या संमतीने, डी राज्य शासनाच्या आदेशाने. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुख्याधिकाऱ्याच्या संमतीने. नगर परिषद करार हा मुख्याधिकाऱ्याच्या संमतीने केला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. कोणत्या घटनेद्वारे नगर परिषदेला संविधानिक दर्जा मिळाला? ऑप्शन आहे ए 42वी, बी 73वी, सी 74वी, डी 44वी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 74वी. 74व्या घटनेद्वारे नगर परिषदेला संविधानिक दर्जा मिळाला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. नगर परिषदेचे कर्मचारी कोण नियुक्त करतो? ऑप्शन आहे ए नगराध्यक्ष, बी जिल्हाधिकारी, सी मुख्याधिकारी, डी शासन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मुख्याधिकारी. नगर परिषदेचे कर्मचारी मुख्याधिकारी नियुक्त करतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. नगर परिषद कोणत्या स्तरावरील संस्था आहे? ऑप्शन आहे ए ग्रामस्तर, बी शहर स्तर, सी तालुका स्तर, डी राष्ट्रीय.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शहर स्तर. नगर परिषद शहर स्तरावरील संस्था आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. नगर परिषदेची निवडणूक कोण घेतो? ऑप्शन आहे ए राज्यपाल, बी राज्य निवडणूक आयोग, सी जिल्हाधिकारी, डी गृहमंत्री. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राज्य निवडणूक आयोग. नगर परिषदेच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोग घेते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21. नगर परिषदेचा अर्थसंकल्प कोण सादर करतो? ऑप्शन आहे ए नगराध्यक्ष, बी मुख्याधिकारी, सी सचिव, डी जिल्हाधिकारी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुख्याधिकारी. नगर परिषदेचा अर्थसंकल्प हा मुख्याधिकारी सादर करतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22. कोणत्या प्रकारची नगर परिषद सर्वात मोठी असते? ऑप्शन आहे ए ग वर्ग, बी ब वर्ग, सी अ वर्ग, डी ड वर्ग. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अ वर्ग. अ वर्ग या प्रकारची नगर परिषद सर्वात मोठी असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23. नगर परिषद कोणत्या प्रकारचे शिक्षण देते? ऑप्शन आहे ए व्यावसायिक, बी उच्च शिक्षण, सी प्राथमिक शिक्षण, डी उच्च माध्यमिक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी प्राथमिक शिक्षण. नगर परिषद ही प्राथमिक शिक्षण देते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25. नगर परिषदेच्या मालकीचे रस्ते व पाणी पुरवठा कोण पाहतो? ऑप्शन आहे ए पोलीस, बी तहसील, सी नगर परिषद प्रशासन, डी राज्य सरकार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नगर परिषद प्रशासन. नगर परिषदेच्या मालकीचे रस्ते व पाणी पुरवठा नगर परिषद प्रशासन पाहतो. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे व्हिडिओ पोहोचत राहतील.